नमस्कार मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमधील जे सात हजार प्लस जागा आहेत त्यामधील प्राधिकरण निवडण्यासाठी मुलांना मदत व्हावी म्हणून हा आपण बनवलेला. त्या प्राधिकरणामध्ये आपण कृषी विभाग मधील जे लिपिक टंकलेखक पद आहे त्या संदर्भातली डिटेल माहिती बघूया. त्याच्यानंतर आणखी काही विभाग प्राधिकरण येणार आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. असे भरपूर व्हिडिओ प्राधिकरणाचे आपण टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्राधिकरण निवडण्यासाठी, अचूक प्राधिकरण निवडण्यासाठी एक मदत होईल. तर आजच्या या कृषी विभागाअंतर्गत लिपिक टंकलेखक जे जे पद आहे त्या संदर्भातली माहिती बघूया. तर कृषी विभागातलं जे लिपिक टंकलेखकचं जे पद आहे त्याच्यामधलं पहिलं प्राधिकरण हे कोल्हापूर येथे असलेलं विभागीय कृषी संचालक कार्यालय. तर हे प्राधिकरण एक आहे या कृषी विभागाअंतर्गतलं विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर. तर मित्रांनो, हे कृषी सहसंचालकांचं कार्यालय आहे, त्याच्या कारणानं कोल्हापूर येथेच त्यांचं मूळ ठिकाण राहणार आहे. लिपिक टंकलेखकचं जे नियुक्ती मिळणार आहे तर त्या संदर्भातली बघूच या समोर. जसं की इथे बघा, कामाचे ठिकाण कुठलं राहणार आहे, कोल्हापूर सहसंचालकच्या कार्यालयाअंतर्गत जे कार्यालय येतात त्याच्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन ठिकाणी तुम्हाला नियुक्ती भेटू शकतं. आणि कृषी सहसंचालक कार्यालय हे तीन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी यांचे कार्यालय, तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी कृषी अधिकारी येथे देखील नियुक्ती मिळू शकेल. म्हणजेच मित्रांनो, हे कोल्हापूरचं सहसंचालकाचं जे कार्यालय आहे त्याच्या अंतर्गत सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी तर नियुक्ती मिळणारच आहे. शिवाय या कार्यालयाअंतर्गत जे तालुक्यातील कृषी अधिकारी जे आहेत तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी जे कृषी अधिकारी आहेत येथे देखील नियुक्ती मिळू शकते. हे तर ध्यानात घ्यायला हवं. तुम्ही जे प्राधिकरण निवड निवडसाल, कोल्हापूर अंतर्गत जे सहसंचालकचं कार्यालय असेल ते प्राधिकरण निवडसाल तर हे जे मुख्य प्राधिकरण आहे तेच तुम्हाला अपॉइंट करणार. ते सातारा, सांगली, कोल्हापूर हे कुठेही नियुक्ती करू शकतं. आणि त्याच्या अंतर्गत जे कृषी अधिकारी कार्यालय आहे तर तिथं सुद्धा तुमची नियुक्ती करण्याचा अधिकार त्याच प्राधिकरणाला असणार आहे. तर तुम्ही जर त्या भागातला असाल, कोल्हापूर, सांगली, सातारा, तर तुम्ही या प्राधिकरणासाठी नक्कीच पुढे जाऊ शकता. आणि त्या अंतर्गत तुमची प्रमोशन सॉरी तुमची बदली वगैरे तुम्ही जवळच्या तुमच्या गावाच्या ठिकाणी करू शकता.
तर या पदासाठीच प्रमोशन बघूया कसं होतं. प्रमोशन मित्रांनो, तुम्ही जॉईनिंग होसाल तेव्हा कनिष्ठ लिपिक म्हणून तुमचं सुरुवातीला प्रमोशन होणार आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला तुमचं जे पाच ते सात वर्षाच्या कालावधीनंतर तुम्हाला वरिष्ठ लिपिक म्हणून तुम्हाला काम करायला मिळेल. त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या नंतर जवळपास कनिष्ठ लिपिक झाल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा वर्ष दहा ते पंधरा वर्षानंतर तुम्ही सहाय्यक अधीक्षक म्हणून पण तुमचं प्रमोशन होऊ शकतं. त्याच्यानंतर परत अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक नंतर अधीक्षक आणि त्याच्यानंतर प्रशासकीय अधिकारी, ह्या असं प्रमोशन या लिपिक टंक टंकलेखकचं या प्राधिकरणाअंतर्गत होतं. आणि हे जे प्रमोशन आहे मित्रांनो, हे तुमचं नियुक्तीचं वेळेचं वय आणि जे आपलं गव्हर्नमेंटचं जे निवृत्तीचं वय राहते ते अठ्ठावन्न प्लस आहे, सॉरी अठ्ठावन्न आहे, हे तुम्हाला माहिती असेलच. तर तुम्ही जितक्या कमी वयात लिपिक टंकलेखक म्हणून या प्राधिकरणामध्ये येसाल तितकं जास्त तुम्ही जास्त प्रमोशन घेऊ शकता, प्रशासकीय अधिकारीपर्यंत येऊ शकता. आणि प्रत्येक प्रमोशनमध्ये मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की प्रत्येक वर्षी सहा टक्के हे इन्क्रीमेंट होत असतं प्रत्येक वर्षी. म्हणजे तुम्ही वरिष्ठ लिपिक जेव्हा दहा वर्षानंतर वरिष्ठ लिपिक होसाल तिथे तुमची सध्याची बेसिक सॅलरी आपल्याला माहितीच आहे, एकोणीस नऊशे ही बेसिक सॅलरी आहे लिपिक टंकलेखकची. तर प्रत्येक वर्षी या बेसिकमध्ये सहा टक्के हे बेसिक वाढत असतं, प्रत्येक वर्षी हे वाढत जातं. आणि दहा वर्षानंतर ते तुम्ही लिपिक वरिष्ठ लिपिक म्हणून जेव्हा असाल तर ते एकोणीस नऊशेचं जवळपास तीस हजार प्लस बेसिक आपलं होणार आहे. आणि मूळ सॅलरी हे बघूच या समोर, ग्रॉस सॅलरी आणि मूळ सॅलरी समोर बघूच या, येथेच बघूया. ग्रॉस सॅलरी जे राहणार मित्रांनो तुमची लिपिक टंकलेखक म्हणून तुमचा एकोणीस हजार हा बेसिक राहणार आहे. तर एकोणीस हजार बेसिक मध्ये तुमचा एच आर ए राहतो, अलाउन्सेस, एच आर अलाउन्सेस, नंतर डी ए राहतो, टी ए राहतो, ह्या असे वेगळे वेगळे अलाउन्सेस राहतात. त्या या अलाउन्सेस जे आहेत, एच आर ए सध्या तुम्ही कुठं तुमची नियुक्ती होणार आहे, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी. आणि डी ए हा पन्नास टक्के आहे सध्या, म्हणजे बेसिकच्या पन्नास टक्के तुम्हाला डी ए ॲड होणार तुमच्या सॅलरीमध्ये. ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस हा सुद्धा व्हॅरी करतो, तो कधी कधी दोन हजार असतो, पंधराशे असतो, असं काहीतरी असतो. आणखी याच्यामध्ये दोन अलाउन्सेस आहेत, तर ते इथं मला सध्या आठवत नाही आहेत. तर हे तीन अलाउन्सेस मिळून तुमची बेसिक सॅलरीमध्ये ते पर्सेंटेजमध्ये करून तुमची मूळ सॅलरी जी आहे हे छत्तीस हजार प्लस जातं. आणि मित्रांनो, परत एकदा मी सांगू शकतो की इथं तुमची सॅलरी जी आहे ते ठिकाणानुसार व्हॅरी होतं. हे आणखी समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आणि इतर ठिकाणी जर तुमची कुठे नियुक्ती झाली लिपिक टंकलेखक म्हणून तुमची सॅलरी कशी बदलत जाणार, कशी राहणार, हे तुम्हाला मी समोरच्या काही व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. सध्या इथं फक्त मी तुम्हाला बेसिक जे लिपिक टंकलेखक म्हणून तुम्ही जेव्हा कोल्हापूरच्या सहसंचालक कार्यालयामध्ये नियुक्ती होसाल तेथे तुमची सॅलरी किती राहणार, तर बेसिक तर एकोणीस नऊशे आहे, प्रत्येकाला माहिती आहे. तर त्या बेसिकच्या हे H R A, D A आणि टी ए ॲड करून तुमची ग्रॉस सॅलरी जी आहे हे छत्तीस हजार प्लस जाणार आहे, छत्तीस हजार प्लस जाणार आहे. आणि तुमचं <clears throat> त्याच्यामध्ये कटिंग होत असतं, जसं की एन पी एस खातं असतं पेन्शनच्यासाठी, सरकारचा टॅक्स असतो, वेगळे वेगळे टॅक्स, अशी कटिंग होऊन तुमचे जवळपास सात हजार प्लस, सहा ते सात हजार तुमची कटिंग होतं, सहा ते सात हजार तुमची कटिंग होतं. आणि हे कटिंग होऊन तुम्हाला मूळ सॅलरी जी आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतं ते नेट सॅलरी तुमची एकोणतीस हजार प्लस येतं. परत एकदा मित्रांनो, हे तुमची सॅलरी जी आहे हे जिल्हा, तालुका, गावाच्या ठिकाणी यानुसार व्हॅरी होत असतं, कारण की एच आर ए बदलत असतो, एच आर ए हा बदलत असतो. एच आर ए हा दहा ते तीस टक्केपर्यंत हा एच आर ए असतो, दहा ते तीस टक्केपर्यंत मूळ बेसिक मूळ सॅलरीच्या, त्याच्यानुसार हे तुमची सॅलरी बदलत राहतं. कमीत कमी सॅलरी जी आहे तुमची नियुक्ती कुठेही असो, गावाच्या ठिकाणी असो, गावाच्या ठिकाणी जरी असली तर तुमची बेसिक सॅलरीच्या बेसिक सॅलरी सॉरी ग्रॉस सॅलरीमधून कटिंग झाल्यानंतर तुमची बँक अकाउंटमध्ये एकोणतीस प्लस तर होणारच आहे, याच्यापेक्षा कमी सॅलरी नसणारच, तुमची नियुक्ती कुठेही असू द्या. ते झाली सॅलरी मित्रांनो. आता काम कसं,
सुट्टी कशी बघूया.
दर रविवारी आणि शनिवारी सुट्टी चांगली बाब आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ मिळू शकतो.
आता हे
तुम्ही अभ्यास वगैरे करत असाल, अभ्यास जरी करत नसाल तर तुम्हाला शनिवार रविवारी विकेंड म्हणून सुट्टी मिळू शकतं.
वगैरे तुम्हाला.
प्रायव्हेटमध्ये कुछ क्वचितच मिळतं, तर हे तुम्हाला इथं एक ॲडव्हान्टेज आहे, शनिवार रविवारी सुट्टी मिळतं. आणि वेळ जो राहतो ऑफिसचा हा नऊ पंचेचाळीस नऊ पंचेचाळीस ते सहा पंधरा सहा पंधरा असा ऑफिसचा टाइम राहतो.
आणि तुमची जे वर्किंग टाईम आहे हा असंच राहणार आहे, शनिवार रविवार सुट्टी. आणि बदली जी आहे मित्रांनो, तुमची दर पाच वर्षांनी बदली होतं. जसे की तुम्ही कोल्हापूर प्राधिकरण निवडल्यानंतर तुम्ही सातारा, सांगली आणि जे बघितलं आपण तीन जिल्हे, तिथे तर तुम्ही बदली सेवा वर्ग म्हणून बदली करू शकता. सेवा वर्ग हा एक प्रकार आहे आणि बदली हा दुसरा प्रकार आहे. बदली हे तुम्ही जरी कोल्हापूर प्राधिकरणामध्ये निवडलं असेल, कोल्हापूर प्राधिकरण निवडलं असेल तर बदली हे तुम्ही अमरावती, अकोला, पुणे, मुंबई कुठं पण घेऊ शकता बदली. पण सेवा वर्ग हा एक दुसरा प्रकार आहे जे तुम्हाला म्हणजे बऱ्याच कमी जणांना माहिती असेल आणि जे जे लोक डिपार्टमेंटमध्ये आहेत त्यांनाच ते माहिती असू शकतं. सेवा वर्ग हा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जर समजा कोल्हापूर प्राधिकरण निवडले, कोल्हापूर प्राधिकरण निवडले आणि कोल्हापूर प्राधिकरणामध्ये काय बघितलं आपण, सांगली, सातारा आणि स्वतः कोल्हापूर बघितले. हे कोल्हापूर प्राधिकरणांतर्गत येतात हे इतके ऑफिस. तर सेवा वर्गमध्ये काय, तुम्ही जर कोल्हापूर प्राधिकरणामध्ये सांगलीला लागलेत, तुमची पहिली नियुक्ती सांगलीला लागली, तर तुम्ही लगेचच एक वर्षाच्या आत किंवा कधी पण तुम्ही लगेचच तुम्ही सातारासाठी सेवा वर्ग करू शकता. सातारा किंवा कोल्हापूरसाठी सेवा वर्ग करू शकता. बदली नाही मित्रांनो, सेवा वर्ग. तर तुम्ही लगेचच तुमची नियुक्ती जर इथं झाली सातारामध्ये, सॉरी सांगलीमध्ये, तर तुम्ही साताराचे जर असाल प्रॉपर तर तुम्ही सातारा इथं तुमची सेवा वर्ग करू शकता. आणि सेवा वर्गाचा कालावधी हा तीन वर्षाचा राहतो. त्याच्यानंतर तुम्हाला मूळ नियुक्तीच्या ठिकाणी जावं लागतं. जर तुमची ओळख वगैरे असेल तर तुम्ही जिथं सेवा वर्ग गेला तिथं पण राहू शकतो. शिवाय पाच वर्षानंतर तुम्ही बदली कुठेही करू शकता. हे असं डिपार्टमेंटचं, प्रत्येक डिपार्टमेंटची हे एक प्रोसेस आहे. तर हे बघितलं मित्रांनो आपण कृषी संदर्भातलं हे एक प्राधिकरण आणि समोरचा व्हिडिओ बघणारच आहोत आपण. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आणताना आम्हाला उत्साह येईल आणि आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती चांगल्या रीतीने पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.